आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून धडा कसा शिकवायचा जाणून घ्या दहा उपाय तुम्ही कधी अशा व्यक्तीला भेटला आहात का जो सतत तुम्हाला डिवचतो कधी तुमच्या चुका काढतो कधी पब्लिकमध्ये अपमान करतो असंच काहीतरी करून तुमचं मनोध्येय खचवत राहतो आणि मग तुमचं मन म्हणतं बॅग घे रिझाईन कर आणि नरकातून बाहेर पड पण थांबा या लोकांचा चांगला बदला शांतपणे घ्यायचा असेल तर शांतपणाने विचार करा कारण शांत राहणं म्हणजे कुमकुमवत असणं असं नसतं तर शक्तिशाली असणं असं असतं टेन्शन देणाऱ्या लोकांना धडा कसा शिकवायचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा एक यश हा सर्वोत्तम बदला आहे जे लोक तुम्हाला टेन्शन देतात तुमचं मनोदेह तोडतात ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात तुम्हाला थांबवण्यासाठी ते तुमच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्ह टाकतील तुमच्या क्षमतेवर शंका घेतील आणि तुमचं मन विचलित करायला सतत नकारात्मक बोलतील पण लक्षात ठेवा जे तुम्हाला तोडू पाहतात तेच तुमच्या यशाचे यशाने सर्वात जास्त तोडले जातात तुमचं काम प्रयत्न शिस्त आणि चिकाटी हेच शस्त्र आहे कल्पना करा एखादा गरुड आकाशात झेप घेतोय आणि खालचं कावळ्याचं टो तो, टोळकं त्याच्यावरती कुरघोडी करतंय अशा वेळी गरुड काय करेल तो कधीही खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही तर तो आकाशात आणखी उंच भरारी घेईल तसंच तुमचंही असावं टेन्शन देणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःला यशाच्या शिखरावर घेऊन जा तुमचं उंच जाणं हे त्यांच्या खाली राहण्याचं कारण बनेल दोन शांत राहून शॉक द्या कधी कधी उत्तर न देणं हेच सगळ्यात तीव्र आणि प्रभावी उत्तर असतं जेव्हा कोणी तुम्हाला जाणीवपूर्वक चिडवते टोचते आणि तुमचं संतुलन ढासळण्याचा प्रयत्न करतं तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्या वाद घालाल आणि त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल पण जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत राहिलात हसून दुर्लक्ष केलं तर ते अक्षरशः हादरतात मराठीमध्ये एक म्हण आहे गाढवावर नाराज होऊन सिंह ओरडत नाही कारण सिंहाला माहीत असतं की ताकद ओरडण्यात नाही शांततेत आणि एकाग्रतेत आहे त्याला गाढव काय करतं याने काहीही फरक पडत नाही कारण त्याचं लक्ष वेगळं असतं तसंच तुमचंही असावं जे लोक तुमच्यावर टीका करतात तुम्हाला दुखावतात त्यांच्यासाठी वेळ खर्च न करता स्वतःच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करा तीन स्वतःच मूल्य समजून घ्या टेन्शन देणारे लोक प्रभावी तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या मनात जागा देता तुमच्या मनात जर त्यांचं म्हणणं त्यांनी केलेल्या टीका किंवा त्यांचं वागणं महत्त्वाचं वाटू लागलं तर ते हळूहळू तुमचा आत्मभा आत्मविश्वास आणि निर्भयी शक्ती खाऊ लागतात पण एकदा आप हो लागता। हो का तुम्हाला स्वतःची खरी किंमत समजली की दुसऱ्याच्या बोलण्याचं मोल आपोआप कमी होऊ लागतं सोनं जर चुकून चिखलात पडलं तर त्याची किंमत कमी होते का नाही ना कारण त्याचं मूल्य स्थिर असतं तसंच कोणी कितीही टीका केली अपमान केला किंवा दुर्लक्ष केलं तरी तुमचं मूल्य कमी होत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी लेखत नाही चार कृतीतून उत्तर द्या शब्दांतून नाही एखादा सहकारी तुमचं योगदान कमी लेखतोय तुमच्या कल्पनांना वे वेड ठरवतोय किंवा तुमच्या मागे निंदा करतोय तेव्हा अनेकदा पहिली प्रतिक्रिया असते त्याला चपखल उत्तर द्यावं पण खऱ्या खेळाडूचं उत्तर वादात नाही तर कामगिरीत असतं कृतीतून दिलेलं उत्तर हे कायम लक्षात राहतं शब्द विसरले जातात समजा तुमचा सहकारी तुमच्या प्रस्तावाला मीटिंगमध्ये हसून उडवतो तुम्ही त्यावर काही प्रतिक्रिया न देता सुट्टीच्या वेळेत मेहनत घेता रिसर्च करता तुमचं प्रेझेंटेशन करता तयार करता आणि पुढच्या वेळेस सगळ्यांसमोर प्रभावीपणे सादर करता तेव्हा त्या माणसाला बोल बोलायलाच जागा शिल्लक राहत नाही शब्दातून वाद वाढतो पण कृतीतून आपण आपली लायकी सिद्ध करतो एक वेळ अशी येते की ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक करू लागतात पाच सोशल डिस्टन्स डिस्टन्सिंग आपण सोशल डिस्टन्सिंग बहुता शारीरिक व्याधींपासून बचाव करण्यासाठी पाळतो पण आजार फक्त शारीरिक नसतात काही लोक मानसिक विष पसरवतात अशा लोकांच्या नकार नकारात्मक विचारांमुळे अपमानास्पद वागणुकीमुळे आणि सततच्या टीकेमुळे मन थोकून जातं आत्मविश्वास गळून जातो म्हणूनच टॉक्सिन लोकांपासून मानसिक अंतर ठेवा हीच खरी मानसिक स्वच्छता आपल्या आयुष्यात शांतता हवी असेल तर विषारी लोकांपासून अंतर ठेवावं हे लागतं त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःचं वातावरण स्वच्छ ठेवा मानसिक सोशल डिस्टन्सिंग ही स्वतःवर प्रेम करण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे सहा विनोदाचा उपयोग करा प्रत्येक वेळेस तणाव टोमणे अपमान याला रागाने किंवा मौनानं उत्तर देणं गरजेचं नसतं कधी कधी हसून उत्तर देणं हे शहाणपणाचं ठरतं सात तुमची ताकद तुमचा आत्म संयम टेन्शन देणाऱ्या लोकांना असं वाटतं की तुम्ही रागावला भांडण कराल पण जर तुम्ही संयम ठेवलात तर तुम्हाला हळूहळू भांडणात रसही उतरणार नाही तुम्ही जर शांत राहिलात संयम ठेवलात तर कार्य कारस्थानी लोकांचा संपूर्ण प्लॅन फसतो सहन करणं म्हणजे कमजोरी नाही ही तीच वेळ आहे जिथं खऱ्या ताकदीची परीक्षा होते वादात उडी घेणं सोपं नसतं पण शांत राहून पुढे जाणं हेच खऱ्या अध्याचं लक्ष नसतं आपलं मन कोणी अस्वस्थ करू शकत नाही जोपर्यंत आपण त्यांना ती परवानगी देत नाही आठ योग्य वेळी समर्पक उत्तर द्या आठ योग्य वेळी समर्पक उत्तर द्या जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेचच भावनिक होऊन उत्तर देणं हा मूर्खपणा ठरू शकतो पण जर तुम्ही योग्य वेळी योग्य मंच आणि योग्य शब्दांची निवड केली तर ते उत्तर फक्त प्रभावी नाही तर स्मरणीय ठरतं एका मीटिंगमध्ये तुम्ही काहीतरी सुचवलं आणि दुसऱ्याने उपहास केला तुम्ही लगेच प्रतिक्रिया न देता सुधारणा केली आणि पुढील प्रेझेंटेशनमध्ये जेव्हा तुमचं काम सर्वांनाच उपयोगी पडतं तेव्हा तुम्ही शांतपणे म्हणाल हीच आयडिया मी मागच्या वेळेस सुचवली वे होती फक्त इतकं म्हणावं पुरेसं नसतं तुमचं उत्तर एवढं प्रभावी असावं की समोरच्याला पुढच्या वेळेस बोलण्याआधी शंभर वेळा विचार करावा लागेल नऊ स्वतःमध्ये गुंतवा दुसऱ्यांमध्ये नाही टेन्शन देणारे लोक तुमचं लक्ष विचलित करू पाहतात ते तुमचा फोकस बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकवतात पण तुम्ही जर त्यांच्यावर लक्ष न देता स्वतःच्या ग्रोथवर काम केलं तर त्यांचं अस्तित्व फिकं वाटायला लागतं एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार डिवचलं वार पण तुम्ही त्याला प्रत्युत्तर देण्याऐवजी रोज थोडा वेळ वाचन योगा आणि कामासाठी दिला तर सहा महिन्यात तुमची प्रेझेंट पर्सनॅलिटी बदलेल आता व्यक्ती त्या जागी आहे आणि तुम्ही त्याच्या पदीकडे गेला दहा वेळेच दाखवलं वेळेस दाखवलेलं तुमचं मूल्य कधी कधी काहीही बोलायचं नसतं फक्त वेळेला बोलू द्या जो आज तुमच्यावर हसतोय तो उद्या तुमचं उदाहरण देईल सुरुवातीच्या काळात शाहरुख खान मुंबईत स्ट्रगल करत असताना अनेकांनी त्यांना नाकारलं अभिनेत्यासारखं रूप नाही एक्सप्रेशन नाहीत कोण पाहणार याचे चित्रपट पण काहीही न बोलता तो काम करत राहिला त्यावेळी त्यांनी त्यांना ज्यांनी नाकारलं आज तेच लोक त्यांचं कौतुक करतात आणि त्यांचं उदाहरणही देतात काही लढाया शब्दांनी शब्दाने जिंकता येत नाही त्यावेळेस जिंकून दाखवल्या लागतात जे आज तुमच्यावर हसतायत उपहास करतायत तेच उद्या तुमचं कौतुक करतील तुमचं मौन संयम आणि यश हेच टेन्शन देणाऱ्यांसाठी सगळ्यात मोठा धडा ठरतो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा माणूस कधीही शब्दांनी मोठा होत नाही तर त्याच्या कृतीने कृतीने महान बनतो दररोज विविध सकारात्मक विचारां विचारांसह आपण भेटत असतो तुमचे जीवन हे असे सकारात्मक विचारांनी भरून जावो तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होवो तुम्हाला सुख समृद्धी लावो हीच ईश्वरी प्रार्थना तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून पुढचे येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं मिळून जाईल